साकेत भागाची पाहणी करून तेथील कांदळवन आणि पाणथळ क्षेत्रावर पोलीस विभागाकडून करण्यात आल्याचा दावा करत आणि पालिकेच्या प्रदूषण विभागानं या प्रकरणी राबोडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याची बाब पुढे आली आहे. परंतु या प्रकरणी पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात येत नसल्यामुळे पर्यावरणप्रेमी रोहित जोशी यांनी ठाणे पोलिसांना कायदेशीर नोटीस बजावत थेट न्यायालयात जाण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे ठाणे पोलीस अडचणीत येण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. ठाण्यातील रुस्तमजी गृह प्रकल्प परिसरातून साकेत पोलीस मैदानालगत आणि राबोडी येथील आकाशगंगा संकुलाच्या पाठीमागून जाणारा नैसर्गिक नाला पुढे ठाणे खाडीला जाऊन मिळतो. या सुमारे दहा हेक्टर जमिनीच्या सातबारा उतार्यावर भोगवटा म्हणून पोलीस आयुक्त ठाणे अशी नोंद आहे. हे क्षेत्र सी आर झेड एक आणि सी आर झेड एक ब या पर्यावरणदृष्ट्या अतिसंवेदनशील श्रेणीमध्ये मोडतं. नाल्यालगत मोठ्या प्रमाणावर कांदळवन अस्तित्वात आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी येथील कांदळवनावर भराव टाकण्यात येत असल्याची बाब आकाशगंगा गृहसंकुलातील रहिवाशांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तहसीलदार आणि राबोडी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. तसंच ठाणे तालुका कांदळवन समिती सदस्य रोहित जोशी यांनाही माहिती दिली. तक्रारीनंतर वीस नोव्हेंबर रोजी वन विभागाच्या कांदळवन कक्षानं स्थळ पाहणी केली. तरीही भराव थांबत नसल्यानं पंचवीस नोव्हेंबर रोजी कोकण विभागीय आयुक्तांकडे उच्चस्तरीय पाणथळ तक्रार निवारण समितीकडे ईमेलद्वारे तक्रार करण्यात आली. त्यानंतर नव्यानं करण्यात आलेल्या पाहणीत ॲव्हेसेनिया मरीना जातीचे तीवर वृक्ष अर्धवट तुटलेल्या अवस्थेत, काही फांद्या सुकलेल्या आणि काही जिवंत झाडं मातीखाली गाडलेली असल्याची नोंद करण्यात आली. वनविभागानं सविस्तर अहवाल तयार केला. दरम्यान सामान्य प्रशासन विभागामार्फत ठाणे पोलीस आयुक्तालयानं अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मियावाकी पद्धतीनं अठरा हजार रोपं लावण्याची परवानगी मागितल्याची माहिती समोर आली आहे. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयानं अशी कोणतीही परवानगी दिली नसल्याचं स्पष्ट केलं. बावीस डिसेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी आणि ठाणे महापालिकेला तक्रारींची शहानिशा करण्याचे निर्देश दिले, अशी माहिती रोहित जोशी यांनी दिली आहे.